सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, आज आपण लोकमत AI जिंका व शिका या स्पर्धेत कूपन क्रमांक 9चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेची संपूर्ण माहिती तसेच कूपन क्रमांक नुसार प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टवर तुम्ही क्लिक करा. आजचा प्रश्न कूपन क्रमांक 9, AIचा सर्वाधिक वापर कुठे होतो? आणि कूपन क्रमांक 9चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त संगणक. पर्याय क्रमांक 2 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. तुम्हाला या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जो कूपन तक्ता आहे तो 1 जानेवारी 2026च्या पेपरमध्ये प्रकाशित केला आहे किंवा जवळच्या लोकमत कार्यालयामध्ये तो मिळू शकतो. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रत्येक कूपन काळजीपूर्वक कापा. कूपन तक्त्यात बसत नसेल तर फक्त डॉट डॉट केलेला पोर्शन कापा, म्हणजे कूपन व्यवस्थित तक्त्यामध्ये चिकटवता येईल. त्यासाठी कूपनच्या पाठीमागे क्रमांक लिहून ठेवा, म्हणजे चुका होणार नाहीत. सगळ्यांना शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.